संतोष देशमुख हत्या प्रकरण खऱ्या अर्थानं उचलून धरलं ते सुरेश धसांनी बीडच्या या सगळ्या प्रकरणामध्ये अनेक नेते समाजसेवक पुढे येऊन बोलले असले तरी या सगळ्या प्रकरणात नेहमीच वेगळ्या अँगल पुढे आणून पोलीस प्रशासनावर एक प्रकारचा अंकुश ठेवण्याचं कामच सुरेश धसांनी केलंय धनंजय मुंडे यांना शह देण्यासाठी ते वाल्मी वापर करत आहे असे आरोपही त्यांच्यावर झाले म्हणजेच धनंजय मुंडेंना शांत करायचं असेल तर वाल्मिक कराडला शांत करावं लागेल असं त्यांचं राजकीय षडयंत्र असल्याच्या देखील चर्चा झाल्या पण ते थांबले नाहीत त्यांनी आल्या दिवशी हे प्रकरण लावून धरलं आणि अर्थात त्याचा परिणामही झाला पण आता तेच अडचणीत येताना दिसत आहे कारण त्यांच्याच मतदारसंघातली त्यांच्याच परिसरातील एक मुलगी त्यांच्या विरुद्धच उपोषणाला बसली हे अत्यंत संवेदनशील मॅटर आहे तिच्यावर अत्याचार झालाय पण तिच्यावर राजकीय दबाव आणून आतापर्यंत तिला शांत ठेवलं गेलंय या मागे सुरेश धस देखील असल्याचं बोलला जात आहे नेमकं सत्य काय आहे कोण आहे यातले आरोपी त्या मुलीसोबत नेमकं घडलं काय होतं आणि हे प्रकरण नेमकं आत्ताच पुढे कसं आलंय या विषयावर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात नमस्कार मी पूजा आणि आपण पाहतायत महाराष्ट्रभूमी बीडच्या राजकारणात कुरघुड्यांचं गणित थांबता थांबेना एक दुसऱ्याची कुंडली काढतोय तर दुसरा तिसऱ्याची कुंडली काढतोय कोणी स्वप्नात विचारही केला नसेल इतकं क्राईम एक वर्षांपासून बीडमध्ये घडलंय अर्थात ते आता कुठे हळूहळू एक एक करून समोर येत आहे पण आम्ही धुतल्या तांदळासारखं आयुष्य जगलोय असं ठासून सांगणारे सुरेश धस मात्र आता अडचणीत आले बीडच्या आष्टी तालुक्यात एका तरुणीवर नोव्हेंबर अत्याचार करण्यात आला होता या प्रकरणात आरोपी तुषार कोकणे याच्या विरुद्ध गुन्हा देखील झाला पण जेव्हा या, या प्रकरणाची न्यायालयीन प्रक्रिया सुरू झाली तेव्हा न्यायालयीन तारखेच्या वेळी पोलीस अधिकाऱ्यानं तरुणीची दिशाभूल करून तिच्या सह्या घेतल्या आणि जेव्हा केव्हा तारीख असेल तेव्हा कळू असं सांगून तिची फसवणूक केली त्यानंतर या अनेकदा पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केला पण आरोपी तुषार सहकारी आणि चुलता या मुलीला फोन करून धमकावत होते राजकीय दबाव टाकण्याचा प्रयत्न करत होते या राजकीय दबावामुळे तिच्यासाठी न्यायाचे दरवाजे बंद होत असताना आपल्याला न्याय मिळावा म्हणून ती पुन्हा एकदा पुढे आली या घटनेबद्दल तिला विचारल्यावर तिनं सांगितलंय कि सुरेश धस यांच्या नातेवाईक म्हणून आरोपीनं माझा विश्वास जिंकला त्यानंतर लग्नाचा आमिष दाखवून शारीरिक संबंध ठेवले पण नंतर मात्र त्यानं हात वर केले या संदर्भात कायदेशीर मार्गाने तिनं ठरवलं सेशन कोर्टानं गेलं पण वरच्या न्यायालयात केस गेल्यानंतर पोलीस अधिकाऱ्यांनी तिला बोलवून घेतलं काही कागदांवर सह्या घेतल्या आणि जेव्हा गरज पडेल तेव्हा बोलवू असं सांगितलं अर्थात तिची दिशाभूल केली दिशाभूल केल्यामुळं दिशा न्यायालयीन प्रक्रियेमध्ये तिला सहभागच घेता आला नाही अर्थातच त्या केसचं पुढं काहीच झालं नाही आता तिला येणारे धमकीचे फोन त्या फोन मध्ये वापरले जाणारी भाषा शिवीगाळ या सगळ्यांचे पुरावे तिच्या जवळ आहे असं तिचं आहे आता या प्रकरणाबाबत दुसरा अँगल देखील पुढे येतोय तो म्हणजे ये ही तरुणी आतापर्यंत शांत का होती तिच्यावर अत्याचार झाला न्यायालयीन प्रक्रियेपासून दूर ठेवण्यात आलं पोलीस अधिकाऱ्यांनीही तिची फसवणूक केली मग असं असूनही इतक्या महिन्यानंतर आणि आत्ताच ती पुढं का आली आहे हा प्रश्न उपस्थित केला जातोय दुसरी गोष्ट म्हणजे कराड धनंजय मुंडे हे सुरेश धस यांच्या टार्गेटवर आहेत कुठे ना कुठे सुरेश धस त्यांच्यामुळेच वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे संकटात सापडले तशी चर्चा आहे त्यामुळे आता सुरेश धस यांना कंट्रोल करायचं असेल तर त्यांचे जुने मॅटर काढणं कराडसाठी गरजेचं आहे त्यामुळे जसं सुरेश धस वाल्मिक कराड यांचे जुने प्रकरण खोदून काढतायत तसंच आता सुरेश दस यांचेही जुने प्रकरण खोदून काढले जात असल्याची चर्चा ऐकायला मिळते पोलीस प्रशासन याकडे आता लक्ष देईल अशी ही शक्यता वर्तवली जाते आता पीडित मुलीकडे नेमके पुरावे कोणते आहेत ते पुरावे सरळ धसांच्या विरुद्ध जाणारे आहेत का हेही तपासणं गरजेचं असणार आहे जे लोक आम्ही धसांचे कार्यकर्ते आहेत असं सांगून दबाव टाकत होते त्या आरोपींशी सुरेश धस यांचा खरंच संबंध आहे का याचीही तपासणी केली जाईल पण पीडित मुलगी उपोषणाला बसली तिथे बॅनर लावलंय ला त्या बॅनरवर काही फोटो देखील दिलेत त्या फोटो मध्ये आरोपी आणि सुरेश धस सोबत असल्याचं दिसतंय सोबत त्या बॅनरवर एक मजकूर देखील लिहिलाय त्यात आरोपी म्हणून तुषार कोकणे व नितीन कोकणे यांचं नाव आहे सोबतच बीड जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच तस पोलीस अधीक्षक जिल्हाधिकारी यांनी मला न्याय द्यावा आरोपीवर कायदेशीर कार्यवाही करावी असं देखील म्हटलंय मुलीचं असंही म्हणणं आहे की आरोपीने लग्नाचा दिलेला शब्द पाळून लग्न करावं किंवा मग न्याय व्यवस्थेनं योग्य ती कार्यवाही करून शिक्षा द्यावी त्यामुळे आता हे प्रकरण सुरेश धस कसं हाताळतील हे पाहावं लागणार आहे पण कुठे ना कुठे या प्रकरणामुळे सुरेश धसांची ताकद कमी होते असं बोलल्या जात आहे आता हे सगळं प्रकरण धस यांना अडचणीत आणण्यासाठी पुढे आणलं जात असल्याचं त्यांचे समर्थक सांगतात यात किती सत्यता असू शकते याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा